नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
आपल्या लासूर स्टेशन परिसरामध्ये एक उत्कृष्ट सूत्रसंचालक म्हणून या ठिकाणी आपणास लाभलेले आहे श्री आयुष्यमान बागुल साहेब या ठिकाणी आहेत. एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व.
जो मिळालेला आहे सरांच्या. जास्त विलंब न करता, जास्त वेळ नाही घेता, कारण की ऊन थोडंसं वाढलेलं आहे आणि ज्यांना जर त्रास होत असेल, मी पुन्हा एकदा विनंती करतो, कोणाला जर तरी आपण गोळ्या औषध घेऊ शकता. धन्यवाद.
ज्यांना आपल्या लासूर स्टेशन परिसरातच नव्हे, गंगापूर तालुक्यातच नव्हे, तत्पूर्वी
हे असे माझे पुतणे धडाडीचे बाबासाहेब मुंजाळ, पोपट मुंजाळ या सन्मानाचे हक्काचे आहेत.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आहेत सन्माननीय नवनाथ जाधव साहेब, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. म्हणजे ज्यांनी पिक्चर्समध्ये काम केलेले आहे असं व्यक्तिमत्व आहे. आपण बऱ्याच वेळा बघत आहात, परंतु माहीत नाही. सन्माननीय विनोद भाऊजी सोनवणे. सोनवणे, अभिषेक भाऊ पगारे, भीम आर्मी, जिल्हा पाईकराव, गौतम मामा. देऊन त्यांचा सन्मान सन्माननीय श्री पाडळसा बाभुळगाव, लासूर स्टेशन परिसरातून मान्यवर मंडळी उपस्थित आहे. महिला करत आहे. आपण जोरदार टाळ्या सन्माननीय देविका ताईंसाठी वाजवायच्या. आमच्या या ठिकाणी बरीच समाज भूषण जीवन गौरव पुरस्कार आपणास प्रदान करण्यात येत आहे. या भीमनगर परिसरातून.
प्रदान करण्यात येत आहे. यानंतर माननीय विलास भगवान.
नमस्कार मित्रांनो, मी सध्या संभाजीनगर जिल्ह्यामधील गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन इथून जवळ असलेलं नांगरे बाभुळगाव म्हणून आपण बघू शकतो आज त्यागमूर्ती राजमाता रमाई यांची जयंती साजरी होत आहे आणि या निमित्ताने आपण बघू शकतो आज जवळपास बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये जे समाजामध्ये काम करतात अशा मान्यवरांचा सत्कार सोहळा इथं ठेवण्यात आला होता आणि आपल्यासोबत जवळपास ज्यांचे विचार ऐकण्यासाठी चांगले चांगले लोक परेशान होतात असे विचारवंत ऋषिकेश कांबळे सर आहे. सर, काय सांगाल?
मी जीवन सहारा बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, म्हणजे बाबासाहेब सोनवणे असतील, दारासिंग चाबुकस्वार असतील, दिवेकर असतील, त्रिभुवनजी असतील किंवा सुभाष थोरात असतील, या मंडळींचं मी सुरुवातीलाच अभिनंदन करतो. त्यांनी खेड्यापाड्यात उपेक्षितांच्यासाठी, गरजवंतांच्यासाठी आणि सर्वहारा वर्गासाठी जी मंडळी काम करत आलेली आहे त्या मंडळींचा त्यांनी जीवन गौरव पुरस्कार देऊन जवळपास 40 जणांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. असं आहे की ही जी मंडळी खपत गेली, राबत गेली, तुकोबा यांनी म्हटल्याप्रमाणे बुडती हे जन न देखावे डोळा म्हणून कळवळा येत असे, असं जे तुकोबा म्हणाले, अशा वाटेवरून चालणारे हे सगळे पुरस्कार प्राप्त मंडळी आहे आणि त्यांचा सन्मान व्हावा असं बाबासाहेब सोनवणे आणि त्यांच्या टीमला वाटलं. ही अतिशय विशाल मनाची गोष्ट आहे. यामुळं काय होईल? अहो, असं आहे, स्वतःचं दुःख मनाच्या तळव्यात ठेचून पर पीडा जी आहे ती दूर करण्यासाठी झटणं हे मनुष्यत्वाचं लक्षण आहे आणि अशा मंडळींचा सन्मान करावा असा वाटला सहारा जीवन सहारा बहुउद्देशीय सेवा संस्थेला, ही मी गौरवाची गोष्ट मानतो.
ही मंडळी स्वतःच्या बळावर हे करत आलेली आहे. ही सुद्धा बाब अतिशय लक्षणीय आहे. असं आहे की सार्वजनिक जीवनात काम करत असताना काही काही विकल्प येत असतात, त्यांना काही बिचकायचं नसतं. एवढं मात्र मी सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगतो. काम करताना चुका होतात, जो कामच करत नाही त्याच्याकडून चूक सुद्धा होण्याची शक्यता नसते. आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी सांगत असतो की तुमचा प्रवास हा मानवतेच्या दिशा रुंद करणारा आणि करुणेची पेरणी करणारा आहे ना, मग असं जर असेल तर बिचकाचं काही कारण नाही. मी पुन्हा एकदा जीवन सहारा बहुउद्देशीय सेवा संस्था यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
या.
मुकेश गायकवाड.
आपण बघू शकता, आपल्या समाजात तळागाळापर्यंत समाजसेवा करण्याचं काम मोठ्या प्रमाणे केले जात आहे आणि त्यांना आता जीवन सहारा जीवन बहुजन संस्थेच्या वतीने समाजगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेलं आहे. या संदर्भात काय सांगाल?
मी अगोदर सर्वप्रथम जीवन सहारा बहुउद्देश संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहे आणि त्यांची टीम आहे, त्यांचे मी अगोदर खूप खूप अशा अभिनंदन मानतो की कशामुळे की जे आपल्या ग्रामीण भागातील जे असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात जे चांगल्या तळमळीने जे काम करतात, जे बाबासाहेब, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती यांना डोळ्यासमोर ज्या उद्देशाने ते काम करतात, अशा लोकांना यांनी समाजातून हिरे निवडल्याप्रमाणे त्यांनी ते लोक निवडले आणि त्यांचा आज मोठ्या प्रमाणात समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना गौरव केला. याबद्दल मी संस्थेच्या अध्यक्ष, त्यांच्या टीमचे खूप खूप असे अभिनंदन करतो आणि त्यांच्या संस्थेचे भविष्यात त्यांना चांगले त्यांना नावलौकिक मिळो आणि त्यांच्या संस्थेचं उज्ज्वल असं भवितव्य त्यांना लाभो अशी मी भगवान बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद, थांबतो.
आपण बघता मोठ्या प्रमाणामध्ये, 2 मिनिटं. मोठ्या प्रमाणामध्ये समाजातून जसे हिरे निवडावे तसे त्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक क्षेत्रामधले प्रत्येक पुरस्कारार्थी निवडून त्यांचा सत्कार केलेला आहे. त्यामध्ये पत्रकार क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे मित्र बरेचसे आज दोन चार त्यांना पण दिलेलं आहे आणि त्याचं माझा भाग्य समजतो मी. मला सुद्धा त्यांनी समाजगौरव पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना याची प्रगती हो. पात्रा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर DP वाघ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.